गेले 30 वर्षापासून निवडणुकीत केलेल्या जनतेच्या विकास कामाच्या जोरावर पाळधी खुर्द ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत
माजी सरपंच तथा समाजसेवक शरद कासट
यांनी विकास पॅनलच्या माध्यमातून पुन्हा आपले उमेदवार उभे केले आहेत. गावात ठिकठिकाणी गल्लीबोळात रस्त्यांचे काँक्रिटीकरण, नाले सफाई स्वच्छता, महिलांच्या विविध समस्या, शौचालय, गटारी, पथदिवे अशा विविध योजना राबवत पाळधी खुर्द गावात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून विकास कामाचा धडाका लावला आहे. निवडून आलेल्या विकास कामाच्या जोरावर गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 700 घरकुल योजना राबविण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. तसेच मुलांसाठी सुसज्ज शिक्षणाची व्यवस्था करण्याचे विकास पॅनलचे नियोजन आहे. गेल्या 6 पंचवार्षिकमध्ये कामाच्या जोरावर यंदाही जनता आमच्यासोबत राहणार असा खात्रीलायक विश्वास विकास पॅनलचे प्रमुख
माजी सरपंच तथा समाजसेवक शरद कासट
यांनी व्यक्त केला आहे.
विकास पॅनलच्या माध्यमातून पूर्ण गावाची निवडणूक लढवित आहोत. आम्ही 17चे 17 उमेदवार उभे केलेले आहोत आणि मागच्या 25 वर्षापासून मी गावाचा विकास कार्यात सहभागी असल्यामुळे आणि मी स्वतः 15 वर्ष सरपंच राहिलो होतो आणि मागील विकास कामाचं मला काही सांगायचे नाही आहे, पण आता पुढे काय करणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडा याच्यात माहिती देत आहोत. पहिला माननीय गुलाबरावजी पाटील पालकमंत्री गावाचे असल्यामुळे आमच्या गावाला त्यांच्यामुळे भरपूर <clears throat> साथ मिळत राहतो. त्यांनी ह्या गावासाठी कमीत मोठी एक पाण्याची टाकी मंजूर करून 10 कोटी रुपये त्यांनी पाण्यासाठी मंजूर केलेले आहे. पुढील 25 वर्षाचा आयोजन गावात वाढेल ह्या आयोजन म्हणून पाणी पुरवठ्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणून <clears throat> दुसरं असं की गाव मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे, त्यामुळे पुढे रस्त्याची समस्या येणार आहे, पाण्याची समस्या येणार आहे, त्याच्यावर आम्हाला जास्त भर द्यायचा आहे. दुसरं असं गावाची गरिबांची लोकसंख्या जास्त असल्यामुळे त्यांना राहण्याची व्यवस्थाच्याकडे आम्ही लक्ष देणार आहे. ग्रामपंचायतची अंदाजे गावठाण जागा सिव्हिल हॉस्पिटलसमोर 14 ते 15 एकर पडलेली आहे. त्याच्यात माझा मानस आहे, आमची जर सत्ता आल्यास दिल्यास लोकांनी तर आम्ही त्याच्यात 300-300 फूटचे प्रति स्क्वेअर फूटचे प्लाट पाडून प्रत्येकाला घरकुल देण्याचा माझा मानस आहे. दुसरं, आणखी ह्या गावाला शाळा 10वीपर्यंत आहे. इथे मला महाविद्यालय आणायचा मानस आहे.
शरद काकांचं गावामध्ये 25 वर्षापासून सत्ता आहे हे आपण सर्वजण जाणत आहोत आणि 25 वर्षापासून शरद काकांनी जो काही इथं विकास केलेला आहे हा सगळ्या लोकांपर्यंत पोचलेला आहे आणि आम्ही केलेल्या कामांचा आढावा घेण्यापेक्षा पुढे काय करणार आहोत ह्या बाबतीत आम्ही विचार करणार आहोत आणि आपला अजेंडा आणि पुढे आपल्याला काय कामं करायची हे सगळे आमच्या विकास पॅनलकडनं आम्ही सगळं ते ठरवून आम्ही ते या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहोत आणि ते विकास कामं आम्हाला पूर्णपणे करायची आहेत आणि साधारण जनतेपर्यंत आम्हाला पोचण्याचा आमचा मानस आहे आणि सगळ्या साधारण व्यक्तीचे कामं ही सगळ्या प्रायोरिटी आम्हाला ती असणार आहे. सगळ्यात आधी त्यांची कामं व्हायला हवी, मोठ्या माणसांची कामं नंतर, आधी गरीब जनतेची कामं आधी व्हायला हवी, हे मानस आमचा आहे. आणि ह्या अनुषंगाने शरद काकांचं पॅनल हे भरघोस मतांनी विजयी होईल ही आशा आम्हाला आहे.
मी विजय सुंदरलाल जवर जवळजवळ 20 वर्षापासून पाळधी गावामध्ये राहतो आहे. या गावामध्ये जेव्हापासून आलो तेव्हापासून शरद भाऊ कासट यांचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि गावाचा जर विकास पाहिला तर झोपडपट्टीपासून तर मोठमोठ्या कॉलन्यांपर्यंत पूर्ण डांबरीकरण झालेलं आहे. पाळधी असं हायवेला असल्यामुळे आणि गुलाबभाऊचं गाव असल्यामुळे लोकांचं लक्ष याच्यावर जास्त राहतं. तर जितका जास्त विकास करता येईल, जवळजवळ झोपडपट्टीमध्ये जर आपण जाऊन पाहिलं तर एक इंचसुद्धा जागा तुम्हाला अशी पाहायला भेटणार नाही, कधी कॉन्क्रीट नाही आहे. त्यानंतर डासांचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे आता भुयारी गटारी म्हणजे पॅक गटारी ज्या म्हणतो आपण त्यासुद्धा जवळजवळ 70% झालेल्या आहेत. पाण्याचं आरोचं पाणी 50 पैसे लिटरने या ठिकाणी मिळतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि पाळधी ग्रामपंचायतमध्ये लोकसंख्या बाहेरच्या लोकांचं प्रमाण या ठिकाणी वाढत असल्यामुळे इथं ज्या सुविधा मिळायला पाहिजेत त्या सुविधा देण्याचा मानस त्यांचा दर इलेक्शन राहते. दरवर्षी पाहतो आम्ही 5 वर्षानंतर की पाळधीमध्ये खूप परिवर्तन हे होत आहे, बऱ्याचशा गोष्टींचा विकास होत आहे, मोठा कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे. हायवे टू हायवे जो गावातला रस्ता हायवे त्याला मोठा करून त्याला कॉन्क्रीट करण्याचं काम लवकरच सुरू होत आहे. अशा पद्धतीने बरेचसे विकास या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून होत आहेत. भाऊंनी जर शब्द टाकला कोणाला तर तो खाली जात नाही, असा विकास कामाचा एक मोठा धुराडा भाऊंच्या माध्यमातून पाळधी गावामध्ये होतो आहे. म्हणून विकास पॅनलला जास्तीत जास्त मतांनी विजयी करून भाऊंच्या हातामध्ये परत सत्ता देऊन गावाचा विकास करावा ही गावकऱ्यांकडून विनंती.